कराडची परंपरा संस्कृती जतन करणारे आपण सगळेजण आहोत. म्हणून माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हा, बसून गेल्या ठिकाणी सुरुवात करा.
राजेंद्रसिंह यादव या ठिकाणी पुढं चालले आणि त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी एक हेच आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला गुणवत्ता द्या, तुम्ही आम्हाला पटसंख्या द्या, जे पाहिजे मागल ते आम्ही तुम्हाला या ठिकाणी आम्ही तुम्हाला देऊ. आणि ध्येयाने पछाडलेली एक व्यक्ती काय करू शकते, एक राजकीय माणूस काय करू शकतो, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय राजेंद्रसिंह यादव बाबा. प्रचंड या ठिकाणी सहकार्य आम्हाला केलं, रात्रंदिवस ते आमच्याबरोबर काम करायचे आणि म्हणून आज ही शाळा देशातील सर्वाधिक जास्त पटसंख्येची आणि गुणवत्तेची शाळा बनण्यामध्ये आदरणीय राजेंद्रसिंह यादव बाबा यांचा या ठिकाणी महत्त्वाचा हात आहे. मला आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब यांच्याबद्दल सुद्धा थोडंसं या ठिकाणी बोलूच वाटतंय. मला आठवतंय, बाळासाहेब ज्यावेळेस सहकार मंत्री होते, या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि गुढीपाडव्याला आमच्याकडं हजारोच्या रांगा लागतात. मला साहेबांचा फोन आला, कोळी सर आमचे एक दोन ॲडमिशन आहेत, तुमच्या नियमात बसत असेल तर हे प्रवेश करा. म्हणजे एक सहकार मंत्री, एक जिल्ह्याचा पालकमंत्री माझ्यासारख्या सर्वसामान्य मुख्याध्यापकाला एवढं सांगतोय की जर तुमच्या नियमात बसत असेल तर करा. म्हणजे ज्याला संस्कार म्हणतात ते संस्कार हे आदरणीय बाळासाहेबांच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी दिसतंय. खरं तर कराड बदलतंय. राजेंद्रसिंह यादवांची कल्पना आहे फेज 2, फेज 1चे जनक आपल्याला माहिती आहे की आदरणीय PD Patil साहेब, ज्यांनी कराडची भुयारी गटार योजना भारतामधली पहिली भुयारी गटार योजना केली. आज समाजकारणापेक्षा राजकारण जास्त चाललंय. विकास कोण करू शकतं? त्याच्या रक्तामध्येच विकास असावा लागतो, विजन असावं लागतं आणि विजन असणारी माणसंच ही आपल्या गावाचा या ठिकाणी विकास करत असतात. आणि हा विकास करण्यासाठीच खरं तर एक चांगला संगम कराडमध्ये झालेला आहे. आपल्याला माहिती प्रीती संगम आहे, कोयना कृष्णाचा संगम आहे. तसा आदरणीय बाळासाहेब पाटील आणि राजेंद्रसिंह यादव या दोघांचा एक चांगला संगम या ठिकाणी झालेला आहे. आणि मला फार अभिमान वाटतो की एक चांगले दोन व्यक्ती या कराडचा विकास करण्यासाठी हातात हात घालून काम करतात. आज पक्षीय झूल बाजूला ठेवून उतरून आज या दोघांनी एकत्र आले आणि एकत्र येऊन आज कराडमध्ये खूप चांगल्या प्रकारचं ते काम करत आहेत. मला खात्री आहे, खरं तर मी भविष्य सांगणारा माणूस नाही, परंतु आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि आपले उमेदवार प्रचंड बहुमताने या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी विजयी होतील असा विश्वास या ठिकाणी मला वाटतोय. निश्चितपणे आपल्या लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडीचे आपले सर्व जे उमेदवार आहेत की ज्यांचं चिन्ह आहे, नगराध्यक्षपदाचं चिन्ह आहे आपलं नारळ, आणि प्रत्येक गटामध्ये नारळ आणि छत्री अशी जोडी आहे. एका प्रभागामध्ये आपल्याला शिवधनुष्य धनुष्यबाण सुद्धा या ठिकाणी मिळालेला आहे. या सर्वांचं आपण या ठिकाणी निश्चितपणे आपण येत्या 2 तारखेला त्या सर्व उमेदवारांना बहुमताने आपण विजय त्यांना मत द्यावं आणि त्यांना विजय करावं अशा प्रकारचं आपल्या सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या टाळीचा आवाज इथपर्यंत यावा एवढी अपेक्षा. जोरदार म्हटलं मी. कराडकर वेळ झाल्यानंतर देखील किती जोरदार टाळी वाजवू शकतात ह्याचा प्रत्यय आत्ता येणार आहे. आपल्याकडून मला ती जोरदार टाळी हवी आहे. हा,
सर्वप्रथम सर्वांना माझा जय महाराष्ट्र. काही महिलांचा आवाज माझ्यापर्यंत इथपर्यंत पोहोचला तर मी तुमच्याशी प्रेमाने बोलू शकते ना, चार गोष्टी तुम्हाला समजतील अशा. जय महाराष्ट्र. भूक लागली? बर, साहेब रस्त्यातच आहेत, तोपर्यंत मला फक्त चार शब्द तुमच्याशी बोलायचे आहेत. आज महिलांना साहेब मुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा महिलांसाठी ST मध्ये 50% सूट सुरू केली, बरोबर ना? त्याचा लाभ किती महिलांनी घेतला? हात वर करा. तेवढ्याच महिलांनी घेतला का सगळ्यांनी घेतला? बरं, याचा आनंद किती महिलांना झाला? साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, याचा आनंद किती महिलांना झाला?
बरोबर आहे ना? नुसतं ST मध्ये 50% कपात नाही, लाडकी बहीण योजना नाही, तर बचत गटातल्या महिलांना कर्जाचे पैसे सुद्धा वाढवून दिले. भरपूर त्यांनी सवलती महिलांसाठी आणल्या, कारण महिला सशक्त व्हाव्यात असं त्यांना वाटत होतं. त्या निमित्तानं कराड शहरातल्या एका महिलेने साहेबांसाठी एक पत्र लिहिलंय. हे पत्र त्यांनी संपूर्ण कराडातील महिलांकडून लिहिलेलं आहे. तर माझी इच्छा अशी झाली की हे पत्र तुम्हा लोकांना वाचून दाखवावं. वाचू? वाचू का? माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, विषय लाडकी बहीण योजना सुरू केलेबाबत आभारपत्र. अर्जदार सौ सुरेखा प्रदीप माने. माननीय मंत्री महोदय, प्रथम आपणास मानाचा मुजरा. आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाल्यावर महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना दरमहा रुपये 1500 प्रति महिना शासनाच्या लाडकी बहीण योजनेतून सुरू केले आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्थैर्य मिळाले असून खरोखरच महिलांच्या दैनंदिन गरजा महिला स्वबळावरती भागवत आहेत. अनेक महिलांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी या योजनेतून मदत होत आहे. आपण मुख्यमंत्री असताना सुरू केलेली योजना अखंडितपणे सुरू आहे, त्याबद्दल आपले मानावे तेवढे आभार थोडेच आहेत. आपण महाराष्ट्रातील स्त्रियांना आर्थिक स्थैर्य दिले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते व सर्व कराड महिलांकडून तुम्हाला धन्यवाद व्यक्त करते. आपली विश्वासू. पत्र संपलंय. महिला टाळ्या वाजवतायत, महिलांना आनंद झालाय, पुरुषांना नाही झालं का आनंद याचा की महिलांना कुठेतरी 1500 रुपये मिळून स्थैर्य मिळतंय? बर, असो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या योजना तर साहेबांनी दिल्याच, पण कराडसाठी आतापर्यंत तब्बल सगळे म्हणतात ते 350, पण माझ्या माहितीनुसार आकडा 500च्या आसपास आहे. 500 कोटी निधी आतापर्यंत कराडच्या प्रगतीसाठी साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. थोडा विचार करा, आपले नगरसेवक जेव्हा निवडून येतील, आपले मेहरबान आतापर्यंत जेवढी प्रगती करू शकले त्याच्या 10 पटीने जास्त प्रगती आणि एक सुंदर कराड स्मार्ट सिटी हे उभारू शकतात आणि तेवढे गट्स आपल्याला आपल्या मेहरबानांमध्ये दिसतात.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, आणि या कराडमधील सन्माननीय नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 च्या निवडणुकीसाठी लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडीचे 15 प्रभागामधील 31 उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे एक उमेदवार असे 32 उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सर्वजण या दोन्ही आघाडीच्या वतीने या ठिकाणी जातीने आणि भरगच्च अशा पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित राहिला, याबद्दल प्रथमतः या दोन्ही आघाडीच्या वतीनं मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आता या ठिकाणी आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय श्री राजेंद्रसिंह आत्माराम यादव यांनी आपल्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काय काय कामकाज केलं आणि भविष्यकाळामध्ये ते कोणते कामकाज करणार आहेत याबाबतचा संपूर्ण उपापोह या ठिकाणी झालेला आहे. आणि ते या नगराध्यक्षपदाच्या पदासाठी कसे योग्य आहेत या दृष्टिकोनातून सुद्धा या ठिकाणी त्याचा उल्लेख झाला गेलेला आहे. मी जो आपणासमोर उल्लेख करणार आहे तो या पद्धतीनं की या कराड नगरीचा संपूर्ण कायापालट आपल्या 42 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये स्वर्गीय PD Patil यांनी केला. आणि हे जे माझं मत आहे त्या मताबद्दल कराड शहरामधला एकही नागरिक त्या विधानाला हरकत घेऊ शकत नाही किंवा अगदी लहान मुलाला जरी विचारलं तरी या कराड शहराचा कायापालट स्वर्गीय पांडुरंग दादासाहेब पाटील यांनीच केला याबद्दल दुमत नाही. मला सांगायचा मतितार्थ असा आहे की स्वर्गीय PD Patil यांनी आपल्या कर्तबगारीवर संयमी नेतृत्व आणि दूरदृष्टी या सगळ्या गुणाच्या आधारावर या कराड शहराचा कायापालट केला. सर्वसामान्य नागरिकांना किंवा गावातील सर्व नागरिकांच्या ज्या अत्यावश्यक सुविधा आहेत, मग ते पाणी असो, ड्रेनेज असो, MRT, MT, TP act प्रमाणे रस्ते असतील, मोठमोठ्या इमारती, नाट्यगृह, अशा सगळ्या सुविधाचा कोणतीही सुविधा पाठीमागे ठेवली नाही. आणि हा जो भरगच्च पाया साहेबांनी भरून ठेवला, तो पाया सांभाळण्याचं कामकाज आत्तापर्यंतच्या नगरसेवकांनी केलेलं आहे. मी त्यामधला एक सिनियर नगरसेवक म्हणून सांगतो की स्वर्गीय PD पाटलांच्या आशीर्वादानं मी 1972ला पहिल्यांदा निवडून आलो. ती 2016 अखेर 47 वर्ष मला नगरसेवक म्हणून या कराड शहराची नागरिकांची सेवा करण्याची संधी मिळाली. या संपूर्ण कालावधीमध्ये स्वर्गीय PD Patil हे विधायक कामं कशी करतात, कोणत्या पद्धतीने करतात, सर्व नगरसेवकांना बरोबर कसे नेतात, प्रत्येक नगरसेवकाचं जे मत असेल ते मत कशा पद्धतीने समजावून घेतात, त्या मतामध्ये कधीही जर योग्य वाटलं तर त्या मताप्रमाणेच ते कुठलाही प्रस्ताव मंजूर करतात. ही जी त्यांची पद्धत आहे, हा जो त्यांचा आदर्श आहे, हा आदर्श नगरसेवकांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या दृष्टीनं जर विचार केला तर नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत माननीय राजेंद्रसिंह आत्माराम यादव हे यांनी माझ्याबरोबर आणि प्रामुख्यानं स्वर्गीय PD Patil यांच्या कारकिर्दीमध्ये नगरसेवक या नात्यानं बांधकाम सभापती, आरोग्य सभापती, पाणी पुरवठा सभापती या सर्व विभागामध्ये त्यांनी अत्यंत उत्कृष्ट काम केलेलं आहे. आणि असे आपले उमेदवारांना या नगरीचा विकास कोणत्या पद्धतीने केला पाहिजे आणि पुढच्या भविष्यकाळाच्या दृष्टिकोनातून काय केलं पाहिजे या दृष्टिकोनातून सुद्धा या ठिकाणी उल्लेख झाला. मला सांगायचा उद्देश एकच आहे की आपले जे उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत, त्या उमेदवाराला स्वर्गीय PD Patil कशा पद्धतीनं कामकाज करतात, विधायक कामं कशी काय काय करतात, प्रत्येक नगरसेवकांना कशा पद्धतीने जपतात, सगळ्या नगरसेवकांना बरोबर घेऊन कसे जातात, याबद्दलचा संपूर्णपणे अभ्यास आहे, अनुभव आहे आणि या दृष्टिकोनातून आपले उमेदवार जे आहेत ते अत्यंत भक्कम आहेत. कोणत्याही त्यांच्या विरोधात राहिलेले उमेदवार कोण आहेत, कसे आहेत, याहीपेक्षा आपण आपला उमेदवार कोण आहे, आपल्या उमेदवाराला अनुभव किती आहे, आपल्या उमेदवाराचं शिक्षण काय झालेलं आहे, सामाजिक आणि राजकीय जीवन त्यांचं कसं आहे, त्या पद्धतीनं केलेलं त्यांचं कामकाज आत्तापर्यंत कसं आहे, या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आपले नगराध्यक्षाचे उमेदवार हे निश्चितपणे सरस आहेत, याबद्दल दुमत होण्याचं कोणतंही कारण नाही. आणि या दृष्टिकोनातून विचार केला तर त्यांना सहकार्य करणारे, त्यांना मदत करणारे, सगळ्या पद्धतीच्या दृष्टिकोनातून त्यांना सपोर्ट करणारे हे नगरसेवक असावे लागतात. आणि या दृष्टिकोनातून लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी यांनी या 15 प्रभागामध्ये आपापले जे उमेदवार उभे केलेले आहेत, त्या महिला असो पुरुष असो, त्या उमेदवारांची जर यादी पाहिली आणि व्यासपीठावर ते उमेदवार सगळे बसलेले आहेत, त्यामधले 80 ते 85% उमेदवार हे नवीन आहेत आणि तरुण उमेदवार आहेत आणि या लोकांच्याकडून निश्चितचपणे आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत त्यांना निश्चितप्रमाणे चांगलं सहकार्य त्यांच्याकडून मिळू शकणार आहेत आणि निश्चितपणे हे उमेदवार चांगल्या मतानं निवडून येण्यासाठी आपण सगळ्यांनी तयारी केलेली आहे आणि तशा पद्धतीचं आपलं मत तयार झालेलं आहे हे आपल्या उपस्थितीवरून स्पष्टपणे दिसतंय. मी एकच प्रार्थना करतो की आपण सर्वांनी त्यांचा जे पत्रक आहे, जे या ठिकाणी भाषणामध्ये त्यांच्याबद्दल उल्लेख केलेला आहे, प्रत्येक प्रभागामध्ये जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांचं राजकीय जीवन काय आहे, ते कशाकरता नगरपालिकेमध्ये आलेले आहेत, त्यांनी काय काय नगरपालिकेमध्ये येऊन करणार आहेत, याबद्दलचाही आपण पुरेपूर अभ्यास करा आणि तुम्हाला त्यानंतर खात्री पटेल की लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी यांनी जे 15 प्रभागामध्ये जे नगरसेवक म्हणून या पदासाठी जे उमेदवार उभे केलेले आहेत ते अत्यंत चांगले, कर्तबगार आणि कुठल्याही प्रकारचा या कराड नगरपालिकेला आणि पर्यायानं कराड शहराला कुठल्याही प्रकारचा ठपका लागू न देणारे असे सर्व नगरसेवक आहेत. या दृष्टिकोनातून आपण उद्याच्या 2 तारखेच्या दिवशी आपलं जे चिन्ह आहे नारळ, छत्री, धनुष्यबाण आणि बिस्किट, या दृष्टिकोनातून सर्वांना, तुम्ही सर्व लोकांनी तर तयारी केलेलीच आहे, तुम्ही सर्वजण कार्यकर्ते या नात्याने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहेत, परंतु याशिवाय आपलं जे काम आहे की सक्रिय राहून जास्तीत जास्त आपल्या आपल्या घरातील, आपल्या शेजारी पाजारी, आपले नातेवाईक या सर्वांच्यासाठी आपण झटून निष्ठेनं आणि चिकाटीनं काम केलं गरजेचं आहे. आणि माझी खात्री आहे आपणा सर्वांच्याकडून ते कामकाज होईल आणि हे आले नगरसेवक निश्चितपणे स्वर्गीय PD Patil, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा आदर्श घेऊन आपल्या कराड शहराला कुठलाही कमीपणा येणार नाही, उलट विधायक कामाचा निश्चितपणे ते काम करतील अशी माझी खात्री आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावे. आपले सर्व उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार बहुमताने, प्रचंड मताने विजयी होतील अशी मी अपेक्षा करतो. तशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. भारत माता की, भारत माता की. जरा जोरात आवाज आला पाहिजे. आपण भारत माता की जय म्हणतो. भारत माता की. धन्यवाद. कदाचित माझं हे शेवटचंच भाषण असेल. यानंतर एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन या ठिकाणी होईल. लोकशाही विकास आघाडी आणि यशवंत विकास आघाडीच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं ज्या ज्यावेळी मी फिरतो त्या त्यावेळी आमचे नेते राजेंद्रसिंह यादव यांच्या जाहीरनाम्यानुसार त्यांच्या तोंडामध्ये एकच वाक्य असतं की या गावाचं गावपण टिकलं पाहिजे. गावाचं गावपण म्हणजे काय आहे, तर जे आदरणीय स्वर्गीय PD Patil साहेबांनी या गावाचं गावपण टिकवलं, 42 वर्ष ते नगराध्यक्ष होते आणि सर्वांना एकत्रित करून त्यांनी कराड शहराचा विकास केला. त्यांच्या नगरसेवक जे जे आहेत त्यांच्यामध्ये सर्वच पक्षाचे नगरसेवक होते, सर्वच पार्टीचे नगरसेवक होते. त्या काळामध्ये अशोकांना भोसले असतील किंवा फारुखभाई पटवेकर त्यांच्याबरोबर होते, आमचे अल्ताबाई शिकलगार होते, मरहूम युनुसभाई कच्ची होते आणि शिवसेनेचे रामभाऊ रैनाक देखील त्यांच्याबरोबर होते आणि आत्ताचे भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहे तेही कदाचित त्यांच्यावर बरीच वर्ष नगरसेवक म्हणून काम पाहिलं त्यांनी. म्हणजेच गावाचं गावपण त्यांनी टिकवलं आणि गावाचं गावपण टिकवण्यासाठी आपल्याला राजेंद्रसिंह यादव यांना निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे. नगराध्यक्षपद ओपन झालं. 25 वर्षानंतर कराडला ही संधी मिळाली.
आणि आमदार PD Patil साहेब यांच्या लोकशाही आघाडीनं त्यागाचा विचार कराडकरांना दाखवला. त्यांच्याकडे काय ओपनमधले उमेदवार नव्हते का? स्वतः सुभाष काका पाटील, स्वतः जयंत काका पाटील, सौरभ तात्या ही तर त्यांच्या घरातली माणसं. परंतु या व्यासपीठावर असणारे ॲडव्होकेट सतीश पाटील, जयंत बेडेकर, ॲडव्होकेट मानसिंगराव पाटील हेही त्याचे कदाचित उमेदवार होऊ शकले असते, पण त्यांनी त्याग काय असतो, किती मोठा त्याग आणि त्यागाचा जो परिणाम काय होईल, त्यागाचा परिणाम निश्चितपणानं आपल्या विजयात होणार आहे, हा त्याग त्यांनी दाखवला. दोन राष्ट्रीय पक्ष आपल्या कराड शहरामध्ये आहेत, दोन राष्ट्रीय पक्षांचे उमेदवार आहेत. एका राष्ट्रीय पक्षानं तर अल्पसंख्याक समाजातील उमेदवार दिलेला आहे. मला सांगा, बी टीम कुठली हो महाराष्ट्रात किंवा देशामध्ये? बी टीम कुठली आहे, कुठल्या पक्षाची आहे? काँग्रेस सारखा राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष बी टीम होतो कराडमध्ये, बी टीम होतो कराडमध्ये.